हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अगदी गावाकडच्या पद्धतीने सुकी सुकट कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. ज्यांना सुकट आवडत नाही त्यांनी देखील अशा पद्धतीने बनवून खाल्ली तरी देखील त्यांना अतिशय आवडेल अशी ही रेसिपी आहे. सुरुवात करूयात. त्यासाठी पहिल्यांदा सुकट चाळून घेतली, निवडून घेतली. खडे असू शकतात त्यामुळे निवडून घेतलेली आहे. त्यानंतर एक कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये सुकट अगदी लो फ्लेमवर भाजून घ्यायची. जोपर्यंत त्याचा खमंग असा वास येत नाही तोपर्यंत आपल्याला ही सुकट जी आहे ती अगदी मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायची आहे. मस्तपैकी अशी भाजून घेतली तर सुकटीची जी चव आहे ती अजून वाढते. त्यामुळे अशा पद्धतीने आपण पहिल्यांदा ही भाजून घेऊयात. भाजून झाल्याच्या नंतरनं आपण चाळणीमध्ये काढून घ्यायची किंवा अगदी ताटात पातेल्यात काढून घ्यायची आणि ती व्यवस्थित पाण्याने धुवून घ्यायची. अशा प्रकारे सुकट भाजून नंतर न धुतली तर त्याची चव अजून वाढते. आता कढईमध्ये फोडणी द्यायला गरम तेल करून घेतलं, त्यामध्ये जिरं टाकून घेतलं. कढीपत्ता हवा असेल तर कढीपत्ता तुम्ही तेलातच या ठिकाणी टाकू शकता, नाहीतर नंतर न कांदा परतल्यावर देखील टाकू शकता. आता बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि खूप सारा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, तो या तेलामध्ये हलका ब्राऊन होस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता मी कढीपत्ता फोडणी टाकला नव्हता, कारण कधी कधी जळण्याची शक्यता असते तेल जास्त तापलं गेलं तर, म्हणून कढीपत्ता आता मी यामध्ये टाकून घेते. खूप सारा कढीपत्ता टाकायचा, चव भन्नाट अशी लागते. त्यानंतर ना हिरवी मिरची वापरलेली आहे तरी देखील लाल तिखट आणि थोडीशी हळद पावडर टाकून घ्यायची चवीनुसार. मस्त आता हे मिक्स करून झालेलं आहे. मिक्स करून झाल्याच्या नंतरनं जी आपण सुकट धुवून घेतलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची. काही काही लोकं टोमॅटो देखील वापरतात, पण टोमॅटो न वापरता देखील खूप छान अशी ही सुकटीची सुकी चटणी लागते. त्यामुळे अशा पद्धतीने ही एकदा नक्की ट्राय करून पहा. मला नक्कीच खात्री आहे ज्यांना आवडत नाही सुकट ते देखील आवडीने खातील. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि एकदा छानपैकी ही मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्याच्या नंतरनं तुम्ही थोडा वेळ झाकण ठेवून ही शिजून द्यायची आहे, वाफेवर छानपैकी शिजून द्यायची. पण त्याआधी यामध्ये खूप सारी कोथिंबीर टाकून घ्यायची. त्यानंतरनं झाकण ठेवून आपण याला वाफ देऊन घेणार आहोत आणि वाफ दिल्याच्या नंतरनं मस्तपैकी आपली ही सुकी सुकट बनून तयार झालेली आहे. ज्यांना कोणाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्याच्या नंतरनं मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका की तुमची ही भाजी कशी झाली ते. आता पहिल्यांदा आपण याला वाफ देऊन घेऊयात आणि त्यानंतरनं आपली ही भाजी तयार झालेली आहे. भाकरीबरोबर तर अप्रतिम अशी लागते, पण चपातीबरोबर देखील तुम्ही नक्कीच खाऊ शकता, इतकी ही टेस्टी बनून तयार होते. हिरवी मिरची वापरायची नसेल तर डायरेक्टली लाल तिखट देखील वापरू शकता, काहीच हरकत नाही. मस्त आपली ही सुकी सुकट तयार झाली. रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.